आवाज येतोय? आवाज येतोय सगळ्यांना? Good evening all of you. चला चालू करूया. तर आत्ताच काय झालेलं आहे, रिसेंटली 2026 जे राज्यसेवेचं जे वेळापत्रक आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. आता I hope तुम्ही सगळे पूर्वपरीक्षेचा म्हणजे 9 नोव्हेंबरची जी परीक्षा आहे त्याचा तुम्ही जोरदार अभ्यास करत असाल. पण ते करत असताना एक 2026चं वेळापत्रक कशा प्रकारे असणार आहे त्याचा आढावा घेणं हे आवश्यक असणार आहे. म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डाऊट होता की 2026ची जी मेन्स आहे ती पहिल्यांदाच वर्णनात्मक स्वरूपात होणार आहे, किती दिवस मेन्सला मिळतील, कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे, नियोजन कसं करायचं आहे, तर अशा सारख्या ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये येत होत्या तर ते आता वेळापत्रक आल्यामुळं काय झालेलं आहे, सगळ्या गोष्टी जे डाऊट्स आहेत ते सगळे डाऊट्स आपले क्लिअर झालेले आहेत. आणि आता तेच आपण बघणार आहे की पेपरमध्ये किती गॅप असणार आहे, नियोजन कसं करायचं आहे, ते थोडासा वेळ देऊन, म्हणजे तुम्हाला जास्त तुमचा वेळ न घेता, कारण तुम्ही आता काय करताय तर जी काही आपली 9 नोव्हेंबरची जी परीक्षा आहे त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करताय आणि त्याचा अभ्यास करत असताना एक 5-10 मिनिटं वेळ देऊन तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन गोष्टी ऐका. काही तुमचे डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्स माझ्या पुढे आहे, तर तिथं तुम्ही मेन्शन करा. तर पहिल्यांदा काय झालेलं आहे आता तर सन 2026 वेळापत्रक त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आता 9 नोव्हेंबरची जी परीक्षा होणार आहे, मी परत तुम्हाला सांगतोय, तर 9 नोव्हेंबरची जी परीक्षा असणार आहे तर त्याची जी काही मुख्य परीक्षा आहे ती कधी असणार आहे तर ती आपली 29 मार्चला सुरू होते. ठीक आहे. तर आपल्याकडे बघा तर प्रिलिम्स म्हणजे पूर्वपरीक्षा ही आपली 9 नोव्हेंबरने होते आणि त्याची मेन जी आहे ती सुरू कधी होते तर 29 मार्चला. तर साधारणतः 140 दिवस जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहेत, म्हणजे पूर्णपणे 140 दिवसांचा जो काही कालावधी तो आपल्याला मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी मिळत आहेत. ठीक आहे. तर मुख्य परीक्षा कशी असणार आहे तर आता पेपर हे 2 सत्रामध्ये असणार आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे साधारणतः हा टाइम टेबल दिलेला नाहीये, पण 9 ते 12 म्हणजे UPSC paper कसा असतो, 9 ते 12 सकाळी सत्रात पेपर असतात आणि दुपारच्या सत्रात 2 ते 5 पेपर त्या ठिकाणी असतात. तर आता भाषा पेपर 1 जो आहे, म्हणजे हा भाषा पेपर 1 जो आहे तो कसा असणार आहे, अनिवार्य पेपर असणार आहे मराठी आणि इंग्लिशचा. म्हणजे भाषा पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन अनिवार्य पेपर त्या ठिकाणी आहेत आपल्याला. तर हे पेपर किती मार्काचे आहेत तर हे पेपर्स आहेत आपल्याला 300 मार्काचे पेपर आहेत.
आणि ते अनिवार्य आहेत, म्हणजे काही कंपल्सरी. आणि हे जे पेपरची रचना असणार ते कशी असणार आहे, क्वालिफाईंग स्वरूपाची त्या ठिकाणी असणार आहे. तर यामध्ये आपल्याला 25% मार्क पाडायचे आहेत. आता इथे एक गोष्ट महत्वाची विद्यार्थी मित्रांनो काय आहे, तर 29 मार्चला भाषाचा पेपर होणार आहे सकाळी सत्र आणि दुपार सत्रामध्ये, आणि परत आपल्याला 5 एप्रिल दुसरा पेपर जो असणार आहे तो कधी असणार आहे, 5 एप्रिललाच असणार आहे. म्हणजे हे दोन पेपर झाले की परत तुम्हाला 4 ते 5 दिवसाचा जो गॅप आहे तो गॅप त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि पुढचा पेपर निबंधाचा जो असणार आहे तो कधी असणार आहे, 5 एप्रिलला त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे आयोगाने काय केलेलं आहे, तर पहिलीच ही मुख्य परीक्षा असल्या कारणानं त्यांनी जो काही पेपरमधला जो गॅप आहे तो काय खूप जास्त दिवसाचा गॅप आहे. त्यामुळे तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी तुम्ही नोट्स काढणार आहे 140 दिवसामध्ये, त्याची रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ हा त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं वेळेची तुम्ही चिंता नका करू. तर आता काय झालं होतं, सप्टेंबरची जी काही <clears throat> okay hello, तर सप्टेंबरची जी काही आपली परीक्षा होणार होती ती पूर परिस्थितीमुळे पुढे गेली, 9 नोव्हेंबरला होते. तर बऱ्याचशा मुलांना काय वाटत होतं की आता काय होतंय, तर मिळणारा कालावधी जो आहे तो कमी होतोय का काय मुख्य परीक्षेला. पण चिंता करण्याची काहीच गरज नाहीये. 140 दिवसाचा जो कालावधी मिळतोय तर तो मोर दॅन सफिशियंट आहे, हे लक्षात ठेवा. हा कालावधी जो आहे तो मोर दॅन सफिशियंट त्या ठिकाणी आहे. तर या कालावधीमध्ये तुमची जी काही मुख्य परीक्षेची तयारी म्हणजे एकदम स्क्रॅच पासून जरी तुम्ही तयारी करत की करायला चालू केलं तरी पूर्णपणे Yugantar Academy तुमची मुख्य परीक्षेची तयारी ही करून घेईल, हे लक्षात ठेवा. तर त्यानंतर पुढचा पेपर कधी असणार आहे, तर 5 एप्रिलला असणार आहे. आणि 5 एप्रिलचा निबंधाचा पेपर झाल्यानंतर परत तुम्हाला एक 12-13 दिवसाचा जो गॅप आहे तो गॅप त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि तिथनं पुढे काय असणार आहे, तुमची जे सलग 2 दिवस परीक्षा असणार आहेत, म्हणजे GS1 GS2, म्हणजे काय एकाच दिवशी सकाळ आणि दुपार ह्या 2 सत्रामध्ये तुमचा GS1 आणि GS2 paper होणार आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 19 एप्रिलला, रविवारी 19 एप्रिलला तुमचा दुसरा पेपर म्हणजेच काय GS3 आणि GS4 हा त्या ठिकाणी. ओके, भीती नका वाटून घेऊ तुम्ही, तर भीती वाटणं हे साहजिकच आहे आपल्याला, तर धैर्यानं समोर जायचंय. म्हणजे आता तुम्ही काय करा, पूर्व परीक्षेवरती लक्ष द्या, त्यानंतर मेन्स परीक्षेची जी काही सगळी तयारी ती तयारी Yugantar Academy तुमच्याकडनं करून घेईल, ह्याची शाश्वती, ह्याची खात्री ही तुम्हाला मी आत्ताच देतोय. ठीक आहे. तर 28 आणि 29 एप्रिलला तुमचे GS1 GS2 GS3 GS4 हे पेपर होतील. म्हणजे तुमचे 1250 मार्कची तयारी जी आहे ती पूर्णपणे इथं कंप्लीट होणार आहे. म्हणजे SAचा पेपर आणि GS1 GS2. त्यानंतर परत काय असणार आहे, परत तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी सुट्टी आणि परत तुमचा वैकल्पिक विषयाचे जे पेपर्स आहेत ते 26 एप्रिलला त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजे परत तुम्हाला काय असणार आहे, एक 6 दिवसाचा गॅप आहे आणि त्या 6 दिवसाच्या गॅपमध्ये तुम्ही वैकल्पिक विषयाची रिव्हिजन आहे ते रिव्हिजन करू शकता. म्हणजे <clears throat> वैकल्पिक विषय तुमचा जो आहे त्याचे 2 पेपर आपल्याला आहेत, तर 2 पेपर हे तुमचे 26 एप्रिलला एकाच दिवशी होणार आहेत. ठीक आहे.
तर हे आता काय आहे, तर जी आता 9 नोव्हेंबरची जी पूर्वपरीक्षा आहे त्याचं मुख्य परीक्षेचं वेळापत्रक दिलेलं आहे. आता तुम्हाला एक बोनस आयोगाने काय दिलेला आहे, तर लगेच तुमची जी काही प्रिलिम्स आहे तर ती ह्या मुख्य परीक्षेनंतर लगेच तुमची काय असणार आहे, पूर्वपरीक्षा त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे पूर्वपरीक्षेची <clears throat> जी काही डेट आहे ती आयोगाने 2026ची जी काही पूर्वपरीक्षा आहे त्याची जी डेट आहे ती आपल्याला आत्ताच दिलेली आहे. म्हणजे पुढची जी काही पूर्वपरीक्षा आहे ती कधी असणार आहे, तर ती असणार आहे आपली 31 मेला. ठीक आहे. आता तुम्ही UPSC आणि MPSC एकत्रच करत असाल तर तुमच्यासाठी काय आहे, हा एक डबल धमाका. म्हणजे दिवाळीच्या अगोदर काय केलंय आयोगाने, हे वेळापत्रक जाहीर करून तुम्हाला एक बोनस त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण UPSC जी प्रिलिम्स आहे, UPSCची 2000ची जी काही पूर्वपरीक्षा आहे ती किती तारखेला आहे, 24 मेला आहे. म्हणजे UPSC prelims तुम्ही दिली की लगेच काय असणार आहे, MPSC prelims त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे आयोगाने काय केलेलं आहे, जो काही सिंक्रोनायझेशन म्हणजे UPSC बरोबर जे काही MPSCचं सिंक्रोनायझेशन करण्याचं काम आहे ते आयोगाने केलेलं आहे. म्हणजे पूर्वपरीक्षेमध्ये सिंक्रोनायझेशन आहे, म्हणजे तुम्ही 24 मेला परीक्षा दिली की त्याच अभ्यासाच्या धर्तीवरती थोडंफार महाराष्ट्र रिलेटेड करून लगेच तुम्ही 31 मेला ही MPSC पूर्वपरीक्षा देऊ शकता. म्हणजे आता तुम्ही काय आहे तर एकाच दगडात दोन पक्षी मारू शकता. ठीक आहे. 24 मेला पूर्वपरीक्षा झाली की लगेच 31 मेला तुमची जी काही पुढची पूर्वपरीक्षा असणार आहे ती त्या ठिकाणी असणार आहे. आता त्याची जी काही मेन्स परीक्षा आहे त्याचं पण टाइम टेबल आयोगाने इथं दिलेलं आहे. हा म्हणजे काय आहे, ही एकूण 35 संवर्गासाठी आयोग हा पेपर घेणार आहे ते सांगितलेलं आहे. आणि पुढची जी काही मुख्य परीक्षा आहे ती कधी असणार आहे, तर ती चालू होते 3 ऑक्टोबरला. ठीक आहे. म्हणजे लगेच तुमची आता मे म्हणजे 31 मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, म्हणजे साधारणतः एक तुम्हाला 120 ते 23 दिवस हे पुढच्या मेनसाठी त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि 3 ऑक्टोबरला त्या ठिकाणी तुमचा पेपर हा सुरू होत आहे. आता 21 ऑगस्टला म्हणजे तुमची 24 मेची जी परीक्षा दिली तर UPSC मेनची परीक्षा कधी असणार आहे तुमची, UPSC main जे आहे तर ते साधारणतः UPSC दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे 24 ऑगस्टला सुरू होत आहे. आणि ती मुख्य परीक्षा झाल्यानंतर लगेच तुमची राज्यसेवेची मुख्य परीक्षा ही 3 ऑक्टोबरला सुरू होत आहे. म्हणजे तुम्ही इथं काय केलं आयोगाने, तर सिंक्रोनायझेशन केलेलं आहे. म्हणजे UPSC बरोबर MPSC ज्या काही परीक्षा आहेत तर त्या काय केलेल्या आहेत, सिंक्रोनायझेशन केलेल्या आहेत. पूर्व परीक्षेमध्ये फक्त एकच आठवड्याचा गॅपने लगेच एक रविवारी सोडून दुसऱ्या रविवारी लगेच त्यांनी पेपर घेतलेला आहे. आणि मुख्य परीक्षेत सुद्धा UPSC मुख्य परीक्षा ही 24 ऑगस्टला सुरू होते, तर साधारणतः एक 10-15 दिवस ती परीक्षा चालेल आणि त्यानंतर लगेच 3 ऑक्टोबरला MPSC जी मुख्य परीक्षा आहे 2026ची, हे लक्षात घ्या, 2026ची मुख्य परीक्षा आहे ते लगेच चालू होत आहे. 3 ऑक्टोबरला भाषा विषयाचा पेपर असणार आहे अनिवार्य, आपण मगाशी बघितलं तर अनिवार्य भाषा पेपर 1, अनिवार्य भाषा पेपर 2 ही एक 300-300 मार्काचा पेपर होणार आहे. त्यानंतर लगेच म्हणजे आता काय दिलं त्यांनी, गॅप दिलाय, तेवढा गॅप हा 26च्या मेन्सला नसणार आहे. तर लगेच 4 ऑक्टोबरला <clears throat> म्हणजे निबंधाचा पेपर त्या ठिकाणी असणार आहे आणि साधारणतः परत 13 दिवसाचा गॅप आहे आणि परत 17 ऑक्टोबर 2026 आणि 18 ऑक्टोबर 2026 हा तुम्हाला काय असणार आहे GS 1, GS 2, त्याचबरोबर GS 3, GS 4 विषयाचे जे पेपर आहेत ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर 24 ऑक्टोबरला म्हणजे परत साधारणतः एक आठवड्याचा गॅप आहे आणि 24 ऑक्टोबरला परत काय असणार आहे तुमचा वैकल्पिक विषयाचा पेपर त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे ह्या तारखा तुम्ही नीट लक्ष ठेवा. 9 नोव्हेंबरचं तुमचं झालं तर लगेच तुमची मुख्य परीक्षा जी असणार आहे ती 29 मार्चला सुरू होते आणि साधारणतः 140 दिवसाचा फुल गॅप त्या ठिकाणी आहे. आणि मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला काय असणार आहे खूप जास्त गॅप आयोगाने ह्यावेळेस दिलेला आहे. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पेपरची रिव्हिजन करू शकता GSची आणि ऑप्शनलची सुद्धा योग्य रिव्हिजन करून तुम्ही परीक्षेला योग्यरित्या कॉन्फिडन्सनी सामोरे जाल आणि त्या ठिकाणी ही परीक्षा पास होण्यासाठी हा खूप जास्त महत्वाचा चान्स हा तुमच्या पुढे आलेला आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी विसरू नका. आणि लगेचच तुमची UPSC आणि MPSC जे सिंक्रोनायझेशन आहे ते आयोगानं त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आता काय करायचंय तर फक्त टाइम टेबल बघून घ्यायचंय. तर त्यामध्ये जास्त वेळ डिस्कशन न करता, डिबेट न करता तुम्ही काय करा, तुमच्या जी काही 9 नोव्हेंबरला जी तुमची पूर्व परीक्षा आहे तर त्यामध्ये तुम्ही एक 100% तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते तुम्ही त्या ठिकाणी द्या. त्याची डिटेल स्ट्रॅटेजी काय असणार आहे, 140 दिवसाचं नियोजन कसं केलं पाहिजे, कुठल्या विषयापासून चालू करायचंय, तर ती सगळी डिटेल स्ट्रॅटेजी आपण 10 नोव्हेंबरला किंवा 9 नोव्हेंबरला तुमची परीक्षा संपल्यानंतर संध्याकाळी किंवा 10 नोव्हेंबरला आपण डिक्लेअर करूया. तर त्यामध्ये आता तुम्ही वेळ वाया घालवू नका. म्हणजे ही जो वेळ आहे तो आता काय पूर्व परीक्षेची तयारी करण्याचा वेळ आहे, त्यामध्ये आता मुख्य परीक्षेचे डिस्कशन करण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. पण तुम्हाला एकच खात्री त्या ठिकाणी देतो की Yugantar Academy तुमच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही उभा आहे. म्हणजे मुख्य परीक्षेची तयारी काही झिरो तुम्ही काही नसेल केले तरी पण बिंदास त्या ठिकाणी राहा, पूर्व परीक्षेवरती कॉन्सन्ट्रेट करा, पूर्व परीक्षा ही चांगल्या मार्काने त्या ठिकाणी पास व्हा आणि मुख्य परीक्षेसाठी आपण त्या ठिकाणी पूर्ण तयारी, तुमचं उत्तर लेखन असेल, फास्ट ट्रॅक बॅच असेल, ऑप्शनल विषयाची तयारी असेल, निबंध लेखनाची तयारी असेल, तर सगळी जी तयारी ती Yugantar Academy आणि टीम ही तुमच्याकडनं त्या ठिकाणी करून घेईल. ठीक आहे, तुमचे काही डाऊट्स असतील तर विचारा, नाहीतर आपण आता व्हिडिओ हा एंड करूया.
आता आम्ही काय करायचं? ओके, आता तुम्ही काय करा तर 9 नोव्हेंबरच्या पूर्वपरीक्षेकडे फोकस करा. सध्या मेन्स जी काय मुख्य परीक्षा आहे, टाइम टेबल तुम्ही बघितलं, एवढंच आता बघून घ्या. तर त्याची जी काही तयारी ते नंतर आपण 10 नोव्हेंबर पासून करायची. आता आपल्याला काहीच करायचं नाहीये, म्हणजे फक्त पूर्वपरीक्षेच्या अभ्यासावरती फोकस करा. MP साठी बॅचेस आहेत का? हा, MP साठी आता पूर्वपरीक्षा बॅचेस आहेत आपल्या. तर तुम्हाला वन डे रिव्हिजन हवी असेल, म्हणजे विज्ञानाची आहे, पॉलिटीची आहे, हिस्ट्रीची वन डे रिव्हिजन बॅच म्हणजे Dipti Nair मॅडमची हिस्ट्रीची वन डे रिव्हिजन बॅच ही ॲपमध्ये पूर्णपणे मोफत आहे, त्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. म्हणजे आता हे पूर्वपरीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर आता तुम्ही काय करा, सगळ्यांनी पूर्वपरीक्षेचा जिद्दीने अभ्यास करा. तिथं काही तुम्हाला डाऊट्स असतील, प्लॅनिंग संदर्भात असेल, क्वेश्चन रिलेटेड कसा अप्रोच ठेवायचा असेल, तर त्या संदर्भात काही गायडन्स लागल्यास Yugantar Academy नक्की व्हिजिट त्या ठिकाणी करा. फास्ट रिव्हिजन होईल का? ओके, फास्ट मेनची म्हणताय ना, मेनची फास्ट ट्रॅक बॅच हे आपण 10 नोव्हेंबरला लॉन्च करतोय. तर त्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये तुमची GS 1 2 3 4 SA आणि ऑप्शनल ही सगळी तयारी आम्ही करून घेतोय. म्हणजे फास्ट ट्रॅक बॅच बरोबर टेस्ट सिरीज ही त्या ठिकाणी असणार आहे. त्याची डिटेल स्ट्रॅटेजी आपण 10 नोव्हेंबरला डिस्कस करूया. तर आत्ता तुम्ही पूर्णपणे पूर्व परीक्षेवरती कॉन्सन्ट्रेट त्या ठिकाणी करा. पूर्व परीक्षेच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि ही परीक्षा जी आहे पूर्व परीक्षा, ती चांगल्या मार्काने तुम्ही पास व्हा, म्हणजे तुम्हाला मुख्य परीक्षेचा अभ्यास आहे तो एकदम उत्साहाने किंवा कोणताही डाऊट मनामध्ये न ठेवता करता येईल. सो आपण इथं थांबूया. So all the best guys. आता खूप जास्त चांगला अभ्यास करा. आयोगाने एकदम चांगल्या प्रकारे टाइम टेबल बनवला आहे. UPSC आणि MPSCचा अभ्यास आहे तर तो तुम्ही आता एकदम जोमाने एकाच अभ्यासामध्ये 2 परीक्षा त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकताय. तर आयोगाने टाइम टेबल लवकर डिक्लेअर करून आगामी परीक्षेबद्दलचं वेळापत्रक डिक्लेअर केल्याबद्दल आयोगाचाही खूप खूप धन्यवाद. So thank you so much guys and all the best for your studies. ठीक आहे.